खानदेशी पदार्थ हे आपण नेहमीच खातो, जसं की वांग्याची भाजी, शेवभाजी, पातोड्याची भाजी. पण खानदेशात अतिशय प्रसिद्ध असणारा पदार्थ की जो खानदेशातील लग्नांमध्ये देखील आवर्जून केला जातो, तो पदार्थ म्हणजे वरण बट्टी. पुण्यातील नारायणपेठेत असलेल्या खानदेशी जंक्शन या हॉटेलमध्ये ही खानदेशी पद्धतीने केलेली वरण बट्टी मिळते. तर ही वरण बट्टी नेमकी कशी बनवली जाते याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
गेली पंधरा वर्ष झाले मी हॉटेल चालवतोय पुण्यामध्ये. एक जानेवारी दोन हजार आठ ला माझं पुण्यामध्ये हे हॉटेल चालू झालं. मी प्रॉपर भुसावळचा आहे आणि वरण बट्टी वांग्याची भाजी हा मेनू आमच्याकडे गावामध्ये म्हणजे लग्नांमध्ये मोस्टली यूज होतो. आणि या मेनू बरोबर म्हणजे वांग्याची घोटलेली भाजी असते, जी तांब्याच्या हांड्यात बनते. ती भाजी आम्ही सेम तशाच पद्धतीने इथे बनवतो. आणि विशेष म्हणजे याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य आम्ही भुसावळवरून मागवतो. म्हणजे की जसं की वा- गहू झाला, मका झाला, मका काय आमच्याच इथला बनवलेला असतो शेतातला. आणि राहिले तुमचे वांगे, जे हिरवे वांगे असतात, भरताचे वांगे, ते भाजीलाही वापरले जातात. ते सगळं तिकडनं येतं आणि ते बनतं इथे. वरण बट्टी वांग्याची भाजी गुरुवार आणि शनिवार ठेवण्यामागे एक कारण होतं की घरी आपल्या इथे उपवास असला की आई वरण बट्टी वांग्याची भाजी घरी बनवते. मग आम्ही तोच कन्सेप्ट घेऊन इथे तो उतरवला किंवा शनिवारी आपण उपवास सोडायला ठेवतो. लोकांचे डिमांड वाढत गेलं, त्यामुळे आम्ही गुरुवार पण वाढवला दोन हजार पंधरा पासून. गुरुवार शनिवार आम्ही दोन दिवस वरण बट्टी वांग्याची भाजी देतो. सकाळी अकरा बारा वाजेपासून चालू होतं, दुपारी चार पर्यंत, संध्याकाळी सात ते रात्री दहा साडे दहा पर्यंत. याच्यामध्ये गहू, मका आणि ओवा असे पदार्थ टाकले जातात. सोहरा आणि ओवा याच्यापासून बनवले जाते. बट्टीला पहिले उकळवलं जातं आणि नंतर फ्राय केलं जातं. आणि वांग्याची भाजी गोठलेली ही तांब्याच्या भांड्यातच बनवली जाते, जशी गावाकडे पारंपरिक पद्धतीने बनवतात तशी. आणि आम्ही तीच पद्धत इथे ठेवली. अनलिमिटेड आहे आणि वांग्याची भाजी देतो, वरण देतो, इथे अनलिमिटेड आहे खायला. त्याचा प्रतिसाद खूप प्रमाणात आहे माझ्याकडे. शनिवारी आमची वरण बट्टी होती, ती आम्ही गुरुवारी चालू केली दोन हजार पंधरा पासून प्रतिसादामुळे. आणि उपवासाचा दिवस असतो, त्यामुळे आम्ही ते त्या प्रमाणात ते गुरुवार आणि शनिवार हे दिवस निवडले. आणि लोकांना हे म्हणजे गावाकडे पंक्तीमध्ये असतं, त्यामुळे लोकांना इतकं आवडतं गाव आमच्या गावाकडे, की आता पुणेकरांना इथे आवडायला लागलं. तुरीच्या डाळीचं वरण असतं पातळ आणि बट्टी असते गहू आणि मकाची बनवली आणि वांग्याची गोठलेली भाजी.
खाताय आणि खानदेशी पदार्थ खायचे तर तुम्ही या ठिकाणाला नक्कीच भेट देऊ शकता. तसंच तुम्ही घरच्या घरी देखील वरण बट्टी करू शकता. प्राची केदारी, local eighteen, Pune.